जय भीम. मी श्रीपती ढोले, महाराष्ट्र नेता, रिपब्लिकन सेना तथा मुख्य प्रवर्तक मिशन APES, म्हणजे Mission a People's Education Society. त्याचप्रमाणे आनंदपर्व या यूट्यूब चॅनलचा संचालक. आज शनिवार दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी मी पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्थापित पीपल्स एज्युकेशन सोसायटी मुंबई संचलित मातोश्री रमाबाई आंबेडकर हायस्कूल, N7, CIDCO, Chhatrapati Sambhajinagar अर्थात औरंगाबाद या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या मार्फत रमाबाई आंबेडकर या मातोश्रीच्या नावाने हे एकमेव युनिट चालवलं जातं, मातोश्री रमाबाई आंबेडकर हायस्कूल म्हणून. आणि एक काळ या ग्राउंडवरती विद्यार्थी अगदी खचाखच भरलेले असायचे. आज कारण काही असोत, परंतु आज थोडीशी विद्यार्थी संख्याही रोडावलेली आहे. परंतु आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी असल्यामुळे आपण प्रचंड आशावादी आहोत. तर या ठिकाणी येत्या 7 फेब्रुवारी 2026 रोजी आपण मातोश्री रमाबाई आंबेडकरांच्या नावाने रमाई महोत्सव हे संपन्न करणार आहोत. आणि त्यासाठी <clears throat> हे जे ग्राउंड आहे, या ग्राउंडवरती पब्लिकला बसता यावं म्हणून या ग्राउंडची साफसफाई करण्यासाठी मी आपल्या या हायस्कूलचे प्रिन्सिपल सुभाष चव्हाण सर यांना विनंती केलेली होती. म्हणजे गेल्या 15 डिसेंबरला या ठिकाणी मी आलेलो होतो आणि त्याच्यानंतर सरांनी पर्स्युएशन करून आज या ठिकाणी म्हणजे 20 डिसेंबर रोजी शनिवारी इथे JCB बोलावली होती आणि त्या JCBने या ठिकाणची जी आपली ही जी जुनी बिल्डिंग आहे, या जुनी बिल्डिंगच्या समोर हे सगळं इथे गाजर गवत वगैरे खूप अशा प्रकारचा कचरा साचलेला होता. या ठिकाणी आदरणीय राहुल दिवेकर सर या रूममध्ये राहतात, त्यांच्या घरासमोर सुद्धा भरपूर अशा प्रकारचं हे गवत साचलेलं होतं. परंतु आज हा छोटासा भाग या ठिकाणी साफ करण्यात आलेला आहे आणि उरलेला भाग उद्या परवा आणखी जेसीबी येईल तेव्हा, दिवेकर सर, ही जेसीबी आल्याच्या नंतर हा जो <coughs> सगळा असा कानाकोपरा एकदम असं साफ करून घ्या आणि त्याच्यानंतर आपण या भागातील पालकांना विश्वासात घेऊन आपण या शाळेची प्रगती करणार आहोत. तर आता या ठिकाणी आठवी, नववी, दहावीचे मराठी माध्यमाचे वर्ग या ठिकाणी चालतात, परंतु अलीकडे पालकांचा इंग्रजी शिक्षणाकडचा कल लक्षात घेता येत्या जूनपासून या ठिकाणी आपल्याला CBSE पॅटर्नचे वर्ग सुरू करता येतील का, या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत. पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे ऑनरेबल चेअरमन सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब, आनंदराज यशवंतराव आंबेडकर साहेब यांनी माझ्यावरती ही जबाबदारी सोपवलेली आहे. खरं म्हणजे मी 12 डिसेंबरला या ठिकाणी आलो होतो. 12 डिसेंबरला पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या नागसेन वनामध्ये सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर जयंती उत्सव संपन्न झाला. त्या ठिकाणी ऑनरेबल चेअरमन साहेबाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी म्हणून मी या ठिकाणी आलेलो होतो. आणि त्यानंतर या ठिकाणी हे ग्राउंड साफ करायला सांगितल्याच्या नंतर आपण हे ग्राउंड साफ झाल्याशिवाय छत्रपती संभाजीनगर सोडायचं नाही असं मी ठरवलेलं होतं. आता कामाला सुरुवात झालेली आहे आणि आता येत्या 23 तारखेला मी मुंबईला जाईल. सरसेनानी अर्थात पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे ऑनरेबल चेअरमन आनंदराज आंबेडकर साहेबांशी चर्चा करेल. त्याच्यानंतर हा रमाई महोत्सव कसा संपन्न करायचा, त्याचप्रमाणे इथल्या पालकांच्या मिटिंगी बोलावणे, साहेबांना त्यांच्याशी संवाद साधायला लावणे, या सगळ्या गोष्टी करून आपण या मातोश्री रमाबाई आंबेडकर हायस्कूलला अगदी पूर्वीसारखेच सोन्याचे दिवस आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तेव्हा ज्यांना ज्यांना ही माझी मुलाखत बघायला मिळते आहे, त्या सर्वांनी या पवित्र कामामध्ये सहभाग नोंदवावा, अशा प्रकारची आपणास विनंती करतो. जय भीम.